नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आंबवडे येथे यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस सत्याहत्तर हजार रुपये इतकं आहे मित्रांनो. या मैदानात आपला बकासूर आलेला आहे आणि बकासूरचा पहिरा महबूब बरोबर झालेला आहे. बकासूर आणि महबूब गट क्रमांक एकमध्ये पाहिले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध एकच गाडी होती, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. तर ह्यामध्ये लढत पाहायला मिळाली आपल्याला आणि या लढतीमध्ये अटीतटीची अशी लढत झाली मित्रांनो. बब्याचा आज कमबॅक होईल असं वाटतंय, कारण की पुन्हा एकदा बब्या पळेल मैदानात असं देखील वाटतंय. तर बब्या आणि सर्जा विरुद्ध बकासूर आणि मेहबूब ही जोडी पळताना आपल्याला बघायला मिळाली आणि यामध्ये बकासूर आणि मेहबूब यांनी गटपास केलेला आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये बुल बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाला हार पत्करावे लागले मित्रांनो. तर ते पुन्हा एकदा कमबॅक करतील. आपला बकासूर आणि मेहबूब जे आहेत ते सेमीसाठी पात्र झालेले आहेत. बकासूर आणि मेहबूबची गाडी अतिशय सुंदर अशी पळाली मित्रांनो आणि त्याने गट पास केला आहे. तर त्यांना सेमीसाठी शुभेच्छा. आणि जर व्हिडिओ आपला तुम्हाला आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.